नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. आपल्याला अस्तरचा ब्लाऊज कट करायचा आहे. तर काल मी तुम्हाला अस्तरची कटिंग कशी करायची आहे ते सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे. तर आज आपण साडीतल्या ब्लाऊज पीसवर अस्तर ठेवून कसे कट करायचे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही जाऊन बघा, लिंक मी वरी देत आहे. व्हिडिओ हा मोठा होऊ नये म्हणून काल मी पार्ट 1 अस्तरची कटिंग दाखवलेली आहे आणि आज पार्ट 2मध्ये मी साडीतल्या पिसावर अस्तर ठेवून कसा कट करायचा आहे ते सांगणार आहे. तर बघू शकता, हे काल मी अस्तर कट करून ठेवलेले आहे. तर आज आपण साडीतल्या पिसावर अस्तर ठेवून कट करून घेणार आहोत. तर चला, साडीतले ब्लाऊज पीस आपल्याला दुहेरी घडी मारून पद्धतशीर व्यवस्थित ठेवायचे आहे, जेणेकरून मधात चोळ राहायला नको. सर्वात पहिले आपल्याला पाठीमागील साईड ठेवायची आहे. वरची बाजू ही बंद बाजू आहे, माझ्या हाताकडील बाजू ही बंद बाजू आहे. त्या बंद बाजूला आपल्याला मागच्या साईडचा गळा ठेवायचा आहे. नंतर आपल्याला कटोरी जोडतो तो भाग कुठे बसेल ते पाहायचा आहे, जेणेकरून कमी कपड्यामध्ये आपले ब्लाऊजचे सर्व पार्ट बसले पाहिजे. आता आपण जिथे जागा उरलेली आहे तिथे कटोरी ठेवून बघूयात. तर बघा, मी कटोरी ठेवून बघितली, ती बसत नाही आहे. आता पुन्हा आपल्याला कटोरी जोडतो तो भाग मागे पुढे ठेवून पाहायचा आहे. पाठीमागच्या भागाला आपल्याला हलवायचं नाही आहे, ते तिथेच ठेवायचं आहे. फक्त कटोरी आणि कटोरी जोडतो तो भाग मागे पुढे करून बघायचा आहे, जेणेकरून आपली कटोरी कुठे बसते ते लक्षात येईल. मी आता कटोरी आणि कटोरी जोडतोय ते पार्ट कसे ठेवलेले आहेत, तर आता इथे आपले व्यवस्थित बसलेले आहे. अजून एकदा मी कटोरी उलटी ठेवून बघते, जिथे मागच्या साईडचा मुंडा आहे तिथे ठेवून बघते, जेणेकरून वरच्या साईडला आपल्याला क्रॉसपट्टी ठेवता येईल. तर तुम्ही बघू शकता आता मी कटोरी कशी ठेवलेली आहे, त्याच्यावरती मी आता क्रॉसपट्टी ठेवणार आहे. म्हणजे अर्ध्या भागातच आपले ब्लाऊजचे सर्व पार्ट बसणार आहेत, फक्त बाह्या काढायच्या राहिलेल्या आहेत आणि बाकीचे छोटे छोटे पार्ट, काच बटन पट्टी आणि गळ्याची पट्ट्या एवढेच आपले काढायचे राहणार आहेत. आणि मागच्या साईडला आपण लटकन आणि बंद तयार करणार आहोत. लटकन मी इतके सुंदर तयार केलेले आहे, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तो जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी वरी देते. दोन प्रकारे बंद कसे तयार करायचे तेही सोप्या पद्धतीने त्याचाही व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, त्याचीही लिंक मी वरी देते, तोही बघून घ्या. तर चला आता आपण ब्लाऊज कट करून घेऊयात. मी साडीतल्या ब्लाऊज पीसवर अस्तरची मार्किंग न करता अस्तरचा ब्लाऊज कट केलेला आहे, कारण की मला प्रॅक्टिस आहे. पण तुम्ही पूर्णपणे मार्किंग करूनच ब्लाऊज पीस कट करायचा आहे, जेणेकरून तुमचा ब्लाऊज हा व्यवस्थित कट होईल. तर जवळपास आपले सर्व ब्लाऊजचे पार्ट कट झालेले आहेत.
आणि कट झालेले सर्व पार्ट आपल्याला एकावर एक बाजूला ठेवून द्यायचे आहे. आता आपण कटोरी कट करून घेऊया. काठाकाठाचे पहिले भाग आपल्याला कट करून घ्यायचे आहे. हा अस्तरचा ब्लाऊज सोप्या पद्धतीने कसा स्टिच करायचा हे मी तुम्हाला उद्याच्या भागात सांगणार आहे, तर तोही व्हिडिओ पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी मी हा ब्लाऊज स्टिच केला त्याचा फोटो टाकलेला आहे, तर तुम्हाला बघायलाच मिळणार आहे की ब्लाऊज किती सुंदर तयार झालेला आहे. आता आपली क्रॉसपट्टी देखील कट झालेली आहे. आता आपण बाह्या कट करून घेऊयात. बाहीला जोड न लावता बाही कशी कट करायची हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आपल्याला कपडा दुहेरी करून घ्यायचा आहे, जेणेकरून एक बाही आपण वरच्या साईडला काढणार आहोत, एक बाही आपण खालच्या साईडला काढणार आहोत. असे केल्याने आपल्या बाहीला जोड लागणार नाही आणि आपली बाही ही अखंड तयार होईल. तर तुम्ही बघू शकता दुहेरी कपडा ठेवलेला आहे आणि व्यवस्थित करून घेतलेला आहे. आता कपड्याला दुमेत मारलेला आहे आणि त्यावर मी तयार असलेली बाही ठेवणार आहे. तर चला बाही ठेवून घेऊयात. मार्जिनसाठी आपल्याला जास्ती कपडा ठेवायचा आहे. माप न घेता बाही कशी कट करायची याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक वरी देते, तो जाऊन बघा. आणि कालच्या अस्तरच्या व्हिडिओमध्येही मी ब्लाऊजची बाही कशी कट केलेली आहे तेही सांगितले आहे, तेही तुम्ही जाऊन बघू शकता. तर चला आता आपण बाही कट करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता अखंड बाही आपली तयार झालेली आहे आणि खालच्या दिशेने बंद कपडा असल्यामुळे आता आपण ती बाही कट करून घेऊयात. खालच्या दिशेने आपल्याला कट करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्या दोन बाही तयार झालेल्या आहेत. आता प्रत्येक कापडामध्ये आपल्याला अस्तर ठेवून जागच्या जागेवर ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून शिलाई काम करताना आपल्याला सगळे व्यवस्थित सापडणार. आता आपल्याला गळ्याच्या पट्ट्या कट करायच्या आहेत. हे लक्षात घ्या, गळ्याच्या पट्ट्या कधीही आपल्याला तिरकस कट करायच्या आहे. तिरकस पट्ट्या कट केल्याने आपला गोट उलटा पडणार नाही. तर तुम्ही बघू शकता मी प्रत्येक पट्टी ही तिरकस कट करत आहे. अशी आपल्याला तिरकस पट्टी कट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पट्ट्या किती व्यवस्थित तयार झालेल्या आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण अस्तरचा ब्लाऊज शिवणार आहोत. तर भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.